अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती एवं ब्रिक्स मानवाधिकार मिशनच्या वतीनं बासर, जिल्हा निर्मल या ठिकाणी दोन दिवसीय अभ्यास शिबिर राष्ट्रीय सरचिटणीस तथा स्वागताध्यक्ष राजू पाटील शिंपाळकर, या अधिवेशनाचे कार्याध्यक्ष शंकर मावलगे यांच्या प्रयत्नामधून आज प्रथम सत्र संपन्न झालेलं आहे. येत्या दोन दिवसामध्ये आज दुपारचं सत्र, उद्याचं सत्र, या दोन सत्रामध्ये या देशामध्ये कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या मागण्या मांडायच्या, त्या मंजूर करून घ्यायच्या, याबाबत या अधिवेशनामध्ये चर्चा होणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा असा आहे, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था या पतसंस्थेमध्ये जो अनागोंदी कारभार झालेला आहे याच्या निषेधार्थ येत्या सात तारखेला पुण्यामध्ये पुणे जिल्हा अध्यक्ष माहिती अधिकार विभाग गणेश घाडगे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबुराव क्षेत्रे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुण्याच्या सहकार आयुक्तासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये जे तलाठी आहेत, जे ग्रामसेवक आहेत, जे सज्जामध्ये राहत नाहीत, त्यामुळं शेतकऱ्यांना प्रचंड मोठा त्रास सोसावा लागतो आणि म्हणून शासनाने जो नियम घालून दिलेला आहे की सज्जामध्ये यांचं घर असलं पाहिजे, पण त्यांचं घर नाही. मग गेल्या मार्चमध्ये जवळपास चार हजार कोटी रुपयाचा डाका या राज्याच्या तिजोरीत त्यांनी मारलेला आहे. म्हणून यांच्या विरोधात चारशे तहत गुन्हा दाखल करा अशा प्रकारची मागणी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या जे अवैध दारूवाले आहेत यांना प्रचंड मोठा अभय दिलेला आहे, त्यांना प्रचंड मोठं सहकार्य केलेलं आहे. तर त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या लोकांवर कारवाई करावी, जेणेकरून लोकसभेच्या निवडणुका अत्यंत सुरळीत पार पडतील. अशा अनेक मागण्या या दोन दिवसामध्ये चर्चेमध्ये घेणार आहोत आणि प्रत्येकाचे कमेंट्स काय आहेत, प्रत्येकाचं मत काय आहे हे विचारात घेऊन त्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि आजच्या या शुभ अवसरप्रसंगी राज्याचे सरचिटणीस असलेले राजू पाटील शिंपाळकर यांच्या चांगल्या कार्यामुळं त्यांची आम्ही राष्ट्रीय सरचिटणीस या पदावर निवड केलेली आहे. धन्यवाद.